नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवामधील सांजाला जाणारा रोड जे आहे, सांजा रोड म्हणतात त्याला, आणि सांजा रोडला जात असताना MSCBचे या ठिकाणी ऑफिस आहे आणि MSCBचा हे जे डेपो आहे MSCBचा, त्या MSCBच्या डेपोच्या बाजूलाच आहे. पण या रोडवर रात्री कसल्याही प्रकारचा प्रकाश नसतो, पोल उभारलेले नाहीत, लाईट नाही, रोड चांगला नाही, रोडवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा रोड अत्यंत रहदारीचा झालेला आहे. या ठिकाणी शाळा, कॉलेज, दवाखाने आणि गर्दीनं हा गजबजून चाललेला हा रोड आहे. या रोडवर रात्री 12 वाजेपर्यंत ये जा करणाऱ्या लोकांची रहदारी असते, पण या रोडवर कसल्याही प्रकारची लाईट नाही. आपण इथल्या भागातल्या लोकांना विचारूया. साहेब, लाईट असते का इथं?
नसते ना.
हा, पोल उभारलेत का? नाहीत. बोला बोला की.
नाहीत नाही.
कोण आहे वार्डाचा नगरसेवक तुमच्या?
वॉर्डाचा नगरसेवक त्यांचं नाही माहिती आता.
तुम्ही इथंच राहतात ना?
नाही, आम्ही वाघोलीचे आहे.
तुम्ही कुठे राहता तुम्ही? लाईट नाही. बाबा, नगरसेवक कोण आहे तिथं? काकडे आहेत का? मग
तिकडे जगायचं.
राहुल काकडे. मग राहुल काकडेने रोडची नालीची सोय केलेली नाही का?
कधीही करत नाही, कोणताही पुढारी करत नाही. फक्त मत मागायला येणे एवढंच एक उद्देश असतो.
फक्त मत मागा येणे, भ्रष्टाचार करणे, गोरगरिबाच्या कोपराला गुळ लावणे आम्ही तुमच्या गल्लीचा विकास करू, माईच्या रक्ताची शपथ खातो, तुमचं काम घरपोच करतो, अशा शपथा खातात.
बाकी काय नाही. आणि कोणत्या पैसा, गल्लीचा विकास करतो, त्यांच्या त्यांच्या हो. चप्पल डोक्यावर ठेवते, भाकरी
आणि चपलाला गु जरी असला तर गुवा सहित चपलाच्या पाया पडतात, पण मतदान घेतात पुन्हा 5 वर्ष आणि तुम्ही पण देता.
बरोबर आहे. घेतात. आम्ही देतो. देतो.
म्हणजे तू निर्लज आहे तर आम्ही महानिर्लज, अशा पद्धतीचं काम आहे.
महानिर्लज्ज त्याच्यापेक्षा. आणि
हा.
विश्वास देते ती.
बर.
आम्ही हे करू ते करू, पण कुठं करते ती काय?
हा.
मोऱ्या केल्या, एक मोरी केली, त्या बाजूचे खड्डे सुद्धा त्यांनी बुजलेले नाही.
हा.
परशुराम कॉलनी.
बोलता बोलता. एक ए वागा, एक मिनिट एक मिनिट थांब. हाय का रोड चांगला?
नाही नाही, चांगला नाही.
रोड चांगला नाही. इथं रात्री लाईट हा?
जर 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 बादला बनवते त्यांनी आणि टेंडर घेणार एकच व्यक्ती आहे इथला, त्याचं नाव मला माहित नाही.
हा. हा. बर.
नाव बी माहित झाल्यावर सांगतो मी नाव.
बर.
पण प्रत्येक वेळेस त्यांनी दरवर्षी रोड बनवतात आणि हाय ती कंडिशन होती अजून वर्षाला 2 वर्ष रोड बनते.
म्हणजे वर्षाला रोड बनवते? वर्षाला जास्तीत जास्त मलिदा कसा मिळेल तेवढं म्हणजे एकदा रोड बनवला की 10-5 वर्ष जाईल.
हा, तेवढंच बघतात फक्त. त्यांना जनतेची काळजी कोणाची नाही त्यांना.
बर.
फक्त त्यांना लुटायचं काम आहे फक्त.
बर, या ठिकाणी पूर्ण त्या कोपऱ्यापासून तुम्ही आलात, म्हणजे शिवाजी पुतळ्यापासून इथपर्यंत आलात आणि रात्री ये जा करता तुमच्या घरी केल्या बाजूला.
हा.
कुठं कुठं राहता तुम्ही?
काकानगर मध्ये.
काकानगर मध्ये. तुम्हाला येताना जाताना रात्री बेरात्री अंधार, उजेड आहे का?
दिसत नाही ना.
उजेड आहे का?
लाईटच नाही ना या रोडला.
लाईट नाही.
लाईट
मग इथले नगरसेवक, या नगरसेवकाला काय सांगितलं तुम्ही आता?
नगरसेवक कोण आहे इथं काय माहिती आता नगरसेवक.
नगरसेवकाचं नाव सुद्धा माहित नाही.
नाही, नाही.
म्हणजे राहुल काकडे.
या पट्ट्यात राहुल काकडे.
मग राहुल काकडे आतापर्यंत आला का इकडे कधी?
नाही, आधी मध्ये येत नाही ते, आपलं भाजपचं आहे ते.
भाजपचा आहे. अरे भाजपनं तर डिजिटल सिटी बनवली म्हणलं पूर्ण देशामध्ये.
कोणाला माहित नाही. नाही, नाही, नाही. हे रोड प्रत्येक वेळेस तीच कंडिशन आहे.
बर.
टोटल नवा व्हायला पाहिजे रोड ही एकदा.
बघा, या रोडवर कसल्याही प्रकारचा प्रकाश नाही. नाली, रोड, पाणी, अजून काय सुविधा आहे तिकडे?
नाली, रोड, काय नाही. कुठलेच सुद्धा नाही तिकडे.
शिवसेनेचा कार्यकर्ता असला तर शिवसेनेचा एक नंबर रस्ता झाला असता.
झाला असता.
ही समजे मूर्ती आहे ती मूर्ती मूर्ती खिसा भरायचा आपलं.
बर बर.
आपली पोळी भाजी बाद झाल्या, त्यालाच म्हणजे शिवसेना.
पावसाळ्यात तरी या रोडनी चालायला येत नाही. पावसाळ्यात तरी या रोडनी चालायला येत नाही.
पावसाळ्यात रोड
तर ते नुसता मुरुम आणून टाकते ती.
अहो, दोन नंबर आहे म्हणून ते म्हणून फोन पे चालू केलाय, फोन पे, गुगल पे.
नुसता मुरुम आणून टाकते ती.
बाबा बोलता का? बोला बोला बोला, सुशिक्षित आहेत. अहो तुम्ही फक्त रोड, रस्ता, नाली किंवा पाणी किंवा लाईट आहे का तुमच्या भागात?
लाईट व्हायला पाहिजे. गेली जवळजवळ 10 वर्ष झालं ह्या लाईटच नाही लोकांना.
10 वर्ष झालं लाईट नाही.
बरोबर नाही, लाईटच नाही.
10 वर्षात 2 टर्म होते नगरसेवकाची.
नगरसेवकाच नाही, सरकारनं केलं पाहिजे. एकट्यानं कसं
अहो सरकारनं पण तुमच्या वार्डात निवडून आलेल्या माणसानं मागणी केली पाहिजे ना.
नाही, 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 एकटाच नगरसेवक काय करू शकत नाही. सत्ता दुसरी होती साहेब.
तुम्ही तोंड देखलं बोलायला.
नाही नाही.
तसं नाही, तसं नाही.
बिलकुल नाही.
नगरसेवकाची, निवडून जाणाऱ्या नगरसेवकाची जबाबदारी असते आणि त्यांनी करणं गरजेचं आहे. तर एकटा नगरसेवक काय करतं म्हणजे एका नगरसेवकाला 2000 2500 मतदान दिलेलं असतं तुम्ही, 2500 माणसाचा मालक असतो तो, हे लक्षात घ्या. तर हे रोड आहे आणि हे रोड सांजा रोड म्हणतात, सांजाला जातो, पुढे सारोळ आहे. म्हणजे ही औसा रोड, औशाला जाणारा हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे. रोड चांगला तर नाही, रोडला मोठमोठे खड्डे आहेत आणि या रोडवरून ये जा करणाऱ्या लोकांना रात्री 12 वाजेपर्यंत अंधारात ये जा करावं लागतंय. कसल्याही प्रकारची लाईट नाही, MSEBचं दुर्लक्ष आहे आणि यामुळे या रोडवर बरेचसे ऍक्सिडेंट होतात. हे ऍक्सिडेंट वाचवण्यासाठी आणि या शहराची सुधारणा करण्यासाठी या रोडवर जास्तीत जास्त लाईट गरजेची आहे. येता का? या या या, आपण इथल्या दुकानदाराला विचारूया. या. आपण चांगले आहेत ना, बोला. आपण प्रावीण्य टायर्स ऑइल या दुकानदार आहेत. साहेब, या वार्डावर म्हणजे या मार्गावर मागील 10 वर्षापासून लाईट नाही आणि या आणि तुम्हाला
स्ट्रीट लाईट बंद आहे.
नाहीच मुळात.
किती अडचणी येतात लाईट
खूप अडचण आहेत नागरिकांना. आपण वारंवार नगरपालिकेला पाठपुरावा करतोय की बाबा इथं लाईट बसवा. त्यांचं म्हणणं आहे की बाबा पलीकडे आमच्याकडे लाईटची सोय नाहीये. हे 33 केव्ही लाईन आहे, त्याच्यावर करता येत नाही.
म्हणजे MSEB काय म्हणतात त्याला, डीपी म्हणतात का?
सबस्टेशन.
सबस्टेशन इथं आहे.
हो, तरी लाईटची सोय नाहीये.
म्हणजे समुद्राच्या शेजारीच पाणी नाही.
पाणी नाही. अशी परिस्थिती धाराशिवकरांच्या इथं. आपण खूप वेळ सांगितलं नगरपालिकेला किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये एक लाईन टाकून द्या सेपरेट आम्हाला इथं, जेणेकरून त्याच्यावर स्ट्रीट लाईट लावता येईल. आता ह्या साईडला आहेत पण ते बंद आहेत, नगरपालिकेकडे पैसे नाही आहेत.
तुमच्या वार्डात नगरसेवक कोण निवडून आलाय?
भाजपचे आहेत, राहुल काकडे.
मग भाजपनं पूर्ण देशाला डिजिटल सिटी बनवली असं सांगितलं, पण आपल्या देशाची, आपल्या जिल्ह्याची, ज्या जिल्ह्याचं नाव धाराशिव बनवलंय शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरचं नाव, आणि या धाराशिवला एवढं दारिद्र्यात ठेवण्याचं काम भाजपाचे नगरसेवक असताना जर अशी परिस्थिती असेल तर सर्वसामान्य जनतेचं मत काय?
नाही, नाही, बरोबर आहे. नगरपालिकेकडे काही बजेटच्या अडचणी असल्यामुळं लाईट
नाही नाही नाही, असं नाही. बघा, तुम्ही तुमच्या भाजपाचा नगरसेवक म्हणून बोलू नका.
काय काय नगरसेवकाचा विषय नाहीये. मी आहे का पदाधिकारी नाहीये, म्हणजे मी पदाधिकारी आहे. पण मी काय म्हणू लागलो की नगरपालिकेला वारंवार प्रयत्न करतो आम्ही लाईट बसवा, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्याकडे काहीच नाहीये.
मग नगरसेवकानं भूमिका काय घेतली? 2-2.5 हजार मतदान देऊन त्यांना निवडून दिलेलं असते. त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या मतदाराच्या सोयी सुखसोयी त्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजेत, कारण त्या अडचणी म्हणजे तुमच्या सुखसोयी आहेत.
सुखसोयी
मग त्याच्यासाठी नगरसेवकानं काय केलं?
ते जास्त पाठपुरावा करतात ते बी, पण काय नगरपालिकेची परिस्थिती असल्यामुळे अडचण नाही.
या ठिकाणी कसल्याही नगरसेवकाने पाठपुरावा केलाच नाही असं वास्तव चित्र दिसतंय. याचं कारण असं आहे की 10 वर्ष नगरसेवकाचे 2 टर्म होतात, म्हणजे 2 वेळेस 2 टर्ममध्ये येथल्या रहिवाशाला मतदारांना लबाड बोलण्याचं काम करून नगरसेवक स्वार्थ साधतात आणि वार्डातल्या सगळ्या लोकांना प्रकाशापासून वंचित ठेवतात. या ठिकाणी लाईटची खूप गरज आहे. ये जा करणाऱ्या माणसाला इथं रहदारी जास्त वाढली या रोडवर आणि रात्री 12 वाजेपर्यंत ये जा करणाऱ्या लोकांना वाहनाचा सामना करावा लागतोय. पावसाळ्यात फार मोठ्या खडतर प्रवासाचा सामना करावा लागतो आणि याच्याबद्दल माणसं धोक्यात जाऊ शकतात, ऍक्सिडेंट होऊ शकतात.
हे बघा, ढिगारे बघा कशा कचऱ्याचे.
म्हणून नगरपालिकेने या रोडवर लक्ष द्यावं आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं या रोडवर जे पडलेले खड्डे आहेत ती स्वतः येऊन चौकशी करावी. बाळासाहेब थोरात साहेब, तुम्ही बांधकाम अधिकारी आहेत, मुख्याधिकारी, आणि SK Chavan साहेब, तुम्ही सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रोड स्वतः पाहणी करून तात्काळ रोड बनवावा आणि रोडच्या बाजूला लाईटचे पोल उभा करण्यासाठी MSEB कडे तुम्ही प्रस्ताव पाठवावा. आम्ही केलेल्या रोडच्या बाजूला लाईट बसवण्यात यावी आणि सर्व जनतेची सोय करावी, अशीच मागणी या रोडवर ये जा करणाऱ्या लोकांची आणि या ठिकाणी राहणाऱ्या सर्व लोकांची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये सांजा रोड कचरा डेपो असेल, कचरा असेल, खड्डा असेल, चांगला रोड असेल, स्वच्छ रोड असेल, लाईट असेल, याच्याकडे कशा पद्धतीनं धाराशिवच्या CEO madam कसं लक्ष देतात ते, आणि आता आलेले जिल्हाधिकारी साहेब तुम्ही स्वतः जातीनं लक्ष घालावं आणि शहराची सुधारणा करावी, एवढीच अपेक्षा आता मतदाराकडून, सर्वसामान्य जनतेकडून आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये आपण या रोडकडे कसे लक्ष देतात ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिवकर.